नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण अष्टविनायक दर्शन मधील चौथा भाग करूया. आज आपण रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात असलेल्या महड येथील वरद विनायकाची माहिती जाणून घेणार आहोत. आज तसं <clears throat> गौरींचंही आगमन संध्याकाळी होईल. संपूर्ण महाराष्ट्रात असंख्य घरात गौरी आज प्रवेश करतील आणि त्या दोन मुक्काम करून तिसऱ्या दिवशी परत पण येतील. गणेशोत्सवात हे असं होत असत. वरद गणेश हे मंदिर महड या खालापूर तालुक्यातील गावात आहे. हे मंदिर परत 1725ला पेशव्यांचे त्या परिसरातील असलेले सरदार रामजी बिवलकर यांनी बांधलं आहे. वरद गणेशाच्या दर्शनासाठी गणेश भक्त सदैव येत असतात, पण त्यातही गणेश उत्सव, श्रावण महिना आणि दिवाळीच्या सुट्टीत या गणपतीच्या दर्शनासाठी मोठी ही असते. महड हे पुण्याहून 210 किलोमीटरच्या आसपास आहे, तर मुंबईहून ते अवघ्या 70 किलोमीटर अंतरावर आहे. इकडं सिंधुदुर्गहून पण त्याचं अंतर 200 ते 225 किलोमीटर पडतं, तर नाशिकहून साधारण 200 किलोमीटरवर वरद गणेशाचं महड हे गाव. या मंदिराचा सर्व कारभार महड येथीलच स्थानिक जी ट्रस्टी आहे ते पाहत असतात. तर असो, आज आपण याच ह्याच्यात धाराशिव शहरात जे जे काही स्वीट मार्ट किंवा बेकरी आहे, त्या ज्या महिला सतत कार्यमग्न असतात, कुणी नोकरी करतात, कुणी विविध व्यवसाय करतात, तर कुणी विविध वेगवेगळे क्लास वगैरे चालवतात आणि त्यांना गणपतीला आणि गौरी गौरी सणालाही जे काही फराळाचे पदार्थ बनवायचे असतात त्याचा वेळ मिळत नाही आणि त्यांच्यासाठी बरेचसे स्वीट मार्ट तयार असे फराळाचे, मग त्यात अनारसा असतो, चकली असते, बुंदीचे लाडू असतात, बेसनाचे लाडू असतात, रव्याचे लाडू असतात, असे विविध प्रकार ते करतात आणि विक्रीसाठी ठेवतात आणि त्याचा दरही तेवढा जास्त असतो. त्यामुळं गेल्या एका दशकापासून अशा रेडीमेड फराळाच्या त्याला ग्राहकांची मागणी पण वाढलेली आपल्याला दिसते. आज आपण धाराशिव शहरातील जिजाऊ चौकात बार्शी नाक्यावर असलेल्या गणराज स्वीट मार्टचं माहिती पुढे पाहणार आहोत. धन्यवाद. आणि उद्याच्या ह्याच्यात शहरातील सर्वात जुने स्थानिक बेकरी ज्यांची आहे, बंडगर बंधूंच्या <coughs> बेकरीची माहिती उद्याच्या भागात आपण पाहत आहोत. काय आपल्या स्वीट मार्टचं नाव?
गणराज स्वीट, बार्शी नाका, उस्मानाबाद.
धाराशिव नाही का?
धाराशिव, धाराशिव. वो मेरे को पहले नाम आता है.
काय काय आहे तुझ्याकडं आता विकायला?
सगळं आहे. डिंक लाडू आहे, बेसन लाडू आहे, रवा लाडू आहे, जलेबी आहे, मैसूर पाक आहे,
वा.
डिंक लाडू, पेढा.
ठीक आहे, ठीक.
के अंदर देख रहा.
सगळ्यात डिंक लाडू स्वस्त आहे का आपल्याकडं मग?
डिंक लाडू स्वस्त आहे की?
कसा आहे?
या तुम्ही 60 रुपये पाव किलो लावतो.
अरे, आपल्या बोर्डच्या ऐवजी तिकडचंच यायलाय बोर्ड, कसं असं व्हायला? होय ना, लांब असं एवढा लांब असते का बोर्ड ठेवायचं?
400 रुपये किलो आहे. 320 आहे किलो. जिलेबी 160 रुपये.